बावधन पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यात शीतल तेजवानीला आता अटक होणार आहे असं कळतंय. मोठी बातमी आहे. पिंपरी चिंचवड पोलीस शीतल तेजवानीचा ताबा घेणार असल्याचं कळतंय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी प्रोडक्शन वॉरंट आता न्यायालयाला सादर केलंय आणि पुणे पोलिसांची कोठडी संपल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलीस तिला अटक करणार आहेत. पुणे पोलिसांकडून शीतल तेजवानीनं तयार केलेल्या कुलमुखत्यार पत्राचा तपास सुरू आहे. 275 मूळ वतनदारांकडून कुलमुखत्यार पत्र तयार करून घेतलेलं होतं आणि या प्रकरणात आता पुढे आणखी एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट येते, ती म्हणजे पुणे पोलिसांकडून तिचा ताबा आता पिंपरी चिंचवड पोलिसांकडे जाणार आहे. निलेश खरमरे आमचे पुण्यातले प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. निलेश, पिंपरी चिंचवड पोलीस आता शीतल तेजवानीचा ताबा घेणार असल्याचं कळतंय, काय नेमके या संदर्भातले सविस्तर तपशील आहेत?
खरं तर कोरेगाव पार्क जमीन घोटाळा प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखेमध्ये पुणे आर्थिक गुन्हे शाखेने तिला अटक केल्यानंतर दुसरा एक गुन्हा जो दाखल झालेला आहे तो पिंपरी चिंचवड हद्दीमध्ये आहे, अर्थात बावधन पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. त्यामुळे आता त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलिसांनी न्यायालयामध्ये अर्ज केलेला आहे की शीतल तेजवानीची जी कस्टडी आहे किंवा जो ताबा आहे तो आम्हाला मिळावा, कारण त्या बावधन पोलीस स्टेशनमध्ये जो मुद्रांकन शुल्क माफीचा जो फसवणुकीचा गुन्हा जो दाखल झालेला आहे त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलिसांना त्या ठिकाणी तपास करायचा आहे. त्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी प्रोडक्शन ऍक्टनुसार जे अर्ज आहे तो त्या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि कोणत्याही क्षणी या ठिकाणी शीतल तेजवानीचा जो ताबा आहे तो पिंपरी चिंचवड पोलिसांना देण्यात येईल, कारण तिथल्या गुन्ह्याच्या तपासासाठी त्यांना सुद्धा शीतल तेजवानीची चौकशी करायची आहे. त्यासाठी पोलिसांकडून न्यायालयामध्ये एक अर्ज करण्यात आलेला आहे आणि शीतल तेजवानीची जो ताबा आहे तो मिळावा आहे असा अर्ज, विनंती अर्ज जो आहे तो शिवाजीनगर कोर्टात करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता शीतल तेजवानीच्या अडचणीत वाढ झालेली आहे. त्यामुळे एकीकडे पिंपरी चिंचवड पोलीस तपास करत आहेत तर दुसरीकडे पुणे आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस जे आहेत ते तपास करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आता येणाऱ्या काही काळांमध्ये शीतल तेजवानींच्या अडचणीत वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाले आहेत.
जी
मात्र या दरम्यान शीतल तेजवानीच्या चौकशी आणि चौकशी दरम्यान काय पुढे येत आहे हे महत्वाचं असणार आहे, कारण शीतल तेजवानीची
खरे निलेश, निश्चितच या संदर्भातले आणखी सविस्तर डिटेल्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर पुण्यामधून होते.
Zee 24 Taas.